हिंगणे तालुका खटाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बाल बाजार आनंद उत्साहामध्ये साजरा. शालेय जीवन जगत असताना विद्यार्थ्यांना आपल्या सभोवताली असणाऱ्या भौतिक परिस्थितीशी सामना करावा लागतो आणि त्यातूनच विद्यार्थ्यांचे व्यावहारिक ज्ञान, कला कौशल्य वाढीस लागते. विद्यार्थ्यांना गोडी लागून नवचैतन्य निर्माण होते. आपले वडील शेतातून पिकणारा माल बाजारात कशा प्रकारे विकला जातो याची जाणीव प्रत्यक्षात निर्माण होते आणि या हेतूनं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिंगणे तालुका खटाव यांच्या वतीनं बाल बाजाराचं आयोजन केले होते आणि याचं उद्घाटन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिंगणे शालेय अध्यक्ष वैभव संभाजी पवार यांच्या हस्ते संपन्न झाले. त्यावेळी या कार्यक्रमात सरपंच सारिकाताई घनवट, जे जे कन्स्ट्रक्शनचे प्रोप्रायटर जयप्रकाश जाधव, वडूज बीटच्या विस्तार अधिकारी संगीता गायकवाड, गणेशवाडी केंद्र समूहाचे केंद्रप्रमुख राजेंद्र बागल, बोंबाळे केंद्र समूहाचे केंद्रप्रमुख सूर्यवंशी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष वैभव पवार, उपाध्यक्ष कविता ढोले, शिक्षणप्रेमी हिंगणे ग्रामस्थ, तरुण मित्रमंडळ, बंधू भगिनी, पत्रकार विकास काळे, शाळा व्यवस्थापन समिती सर्व सदस्य, सर्व पालकवर्ग, सर्व हिंगणे ग्रामस्थ, मुख्याध्यापक प्रमोद खाडे, उपशिक्षक संतोष येरवळकर, पूनम साळवे, प्रिया खाडे, अर्चना शिंदे या सर्वांच्या उपस्थितीमध्ये अतिशय आनंदामध्ये बालबाजार पार पडला. D S P news live Hingane प्रतिनिधी विकास काळे.
आज हिंगणे गावामध्ये हिंगणे जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा बाल बाजार भरलेला आहे. हा बाल बाजार हा विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान, टीम कौशल्य, संवाद कौशल्य वाढवण्यासाठी उपयुक्त होणार आहे. बाल बाजारामध्ये विद्यार्थी हा ग्राहक आहे, विक्रेता आहे, व्यवस्थापक आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये व्यवहार कौशल्याची सवय लागावी यासाठी बाल बाजार ही संकल्पना अतिशय उपयुक्त आहे. या बाल बाजार प्रसंगी उपस्थित या शाळेचे मुख्याध्यापक प्रमोद खाडे सर, त्याचबरोबर आमचे सहकारी असणारे आदर्श केंद्र प्रमुख श्री सूर्यवंशी साहेब, या शाळेतील सर्व शिक्षक, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरपंच, उपसरपंच, सर्व या शाळेतील शिक्षक, या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करते की विद्यार्थ्यांमध्ये व्यवहारिक कौशल्य वाढवण्यासाठी ही संकल्पना अतिशय उपयुक्त ठरत आहे. या उपक्रमासाठी माझ्याकडून आणि सर्व शिक्षण विभागाकडून या विद्यार्थ्यांना तसेच सर्व शिक्षकांना सुद्धा मनापासून शुभेच्छा.
शुभेच्छा. आज अ, सातारा जिल्हा परिषद सातारा अंतर्गत शिक्षण विभाग सातारा, खटाव तालुका पंचायत समिती शिक्षण विभाग आणि केंद्र समूह गणेशवाडी या शाळा केंद्रांतर्गत आज हिंगणे शाळा या ठिकाणी सुंदर अशा बालबाजाराचं आयोजन केलेलं आहे. हा एक शालेय उपक्रमातलाच एक भाग आहे.
बाल बाजार भरवण्याचा किंवा आयोजित करण्याचा एक उद्देश असा आहे की विद्यार्थ्यांना बालवयातच व्यवहार ज्ञान आत्मसात व्हावं. विद्यार्थी आपलं जीवन जगत असताना सर्व व्यवहारातलं त्याला ज्ञान झालं पाहिजे. त्यामध्ये मग बँकिंग असेल, पोस्टाचे व्यवहार असतील, बाल बाजारातील देवाणघेवाण असेल, त्यामध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या भाजीपाला, खाऊ गल्ली, त्याचबरोबर फळभाज्या, इतर उपवासाचे पदार्थ आणि आता नुकताच येऊ घातलेला सर्व महिलांचा एक सुंदर असा असलेला सौभाग्यवतीचं लेणं असलेला मकर संक्रांत हा सण येऊ घातलेला आहे. त्या अनुषंगानं लागणारं जे साहित्य आहे, भोगीचं साहित्य असेल, संक्रांतीचं साहित्य असेल, अशा विविध गुण संपन्न असं वेगवेगळ्या प्रकारच्या भाजीपाला असेल, सर्व पदार्थ असतील, या पदार्थाचं रेलचेल या आज हिंगणे या ठिकाणच्या बालबाजारामध्ये आयोजित केलेला आहे. खरोखरच सुंदर असा स्तुत्य उपक्रम या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल या शाळेचे मुख्याध्यापक प्रमोद खाडे सर, त्यांचे सहकारी येरवळकर सर, साळवे मॅडम असतील, भुजबळ मॅडम असतील, खाडे मॅडम असतील, शिंदे शिंदे मॅडम आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले या गावचे प्रथम नागरिक सरपंच, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सदस्य आणि बहुसंख्येनं या ठिकाणी बाजारासाठी आलेले पालक, या सर्वांचं मनपूर्वक या बाल बाजाराच्या निमित्तानं मी केंद्र समूहाच्या वतीने स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो. अशाच वेगवेगळ्या विविध कार्यक्रमाचं आयोजन करून विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या कलागुणांना त्यांनी चांगल्या प्रकारे वाव द्यावा, त्यांची उत्तरोत्तर प्रगती व्हावी अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि माझ्या या ठिकाणी दोन शब्द थांबवतो.
शाळेमध्ये या दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामधील आपल्या या बाल चिमुकल्यांच्या व्यावहारिक ज्ञानामध्ये वाढ होण्यासाठी आपण जसा दरवर्षी उपक्रम राबवतो त्याच पद्धतीनं यावर्षी आपण एक छान असा उपक्रम राबवलेला आहे. तो म्हणजे आपल्या विद्यार्थ्यांच्या बाल बाजाराचा जो उपक्रम आहे तो यावर्षी आपण दरवर्षीप्रमाणे राबवलेला आहे. या बाल बाजारासाठी अतिशय उत्स्फूर्तपणे विद्यार्थी आणि पालकांचा चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद मिळाला आणि या वर्षातला हा बाल बाजार या ठिकाणी संपन्न होतोय. या बाल बाजाराच्या निमित्तानं उपस्थित आपल्या गावातील सर्व मान्यवर मंडळी, त्यामध्ये पालकवर्ग आहे, त्यामध्ये शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, शिक्षणप्रेमी सर्व सदस्य, सर्व भगिनी आहेत. आपण सर्वजण आणि सर्व ग्रामस्थ, तुम्ही सर्वजणांनी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देऊन हा या ठिकाणी आपला बाल बाजार अगदी आनंदामध्ये या ठिकाणी संपन्न होतोय. तुम्हा सर्वांचं शाळेच्या वतीनं, शाळेच्या सर्व शिक्षक स्टाफच्या वतीनं तुमच्या सर्वांचं मनापासून मी हार्दिक स्वागत करतो आणि आपण अशाच पद्धतीने शाळेला साथ द्यावी आणि हा बाल चिमुकल्यांचा जो छोटे छोटे उपक्रम असतात त्याला तुम्ही सर्वांनी अशीच प्रतिसाद द्यावा, अशीच साथ द्यावी असा मी तुम्हा सर्वांना नम्रतेची विनंती करतो.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.